अगं जयश्री, जेवलीस का नाहीस ग? अगं जयश्री,
तुला दाखवतो उठल्याबरोबर.
अरे ती जेवली नाही तर ना वरचं देव खाली येईल.
जयश्री जेव ग, उठ लवकर. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो. तर आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे. श्रावण महिन्यात शेवट सोमवार निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज सोमवारची अमावस्या सुद्धा आहे. आता आम्ही चाललोय कोल्हापुरातल्या वटेश्वर महादेव मंदिरला, म्हणजे दर्शन घेतोय. प्रत्येक सोमवार जाता येत नाही, परंतु श्रावण महिन्यातला जाता यावं असं माझं म्हणणं आहे. तर चला, तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असालच, तर नाही पाहिला असेल तर लगेच जाऊन पहा. तर इथून जवळच आहे ग- मंदिर, काय लांब नाही आहे. सी बी एस स्टँडवर हा मंदिर आहे. तर लगेच आम्ही निघालो. संध्याकाळच्या वेळेला एवढं गर्दी नसते, म्हणजे सकाळीच असते दूध वगैरे अर्पण करण्यासाठी, आणि भाविकांची गर्दी सकाळीच असते, म्हणून आम्ही लवकर गेलो आणि लगेच महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं. तुम्ही आतल्या बाजूला गाभाऱ्यातला हा महादेव बघू शकताय. चांदीचा जो मुख आहे तो बसलेला आहे. म्हणजे सकाळीच दूध अर्पण केला जातो, संध्याकाळी दूध अर्पण करता येत नाही. मंदिर पण खूप चांगल्या प्रकारे सजवलं होतं फुलहाराने. तर तुम्ही पण दर्शन घ्या आणि कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे दर्शन वगैरे झालं आमचं आणि आम्ही आलो बाहेर. बाहेर आलो, थोडं मी शूट घेतलं सिनेमॅटिक्स वगैरे, तुम्ही पाहू शकताय. आज जर तुम्ही दर्शन घ्या, खूप मनमोहक असं रूप म्हणजे महादेवाला सजवलेलं आहे. आणि मंदिरामध्ये भाविकांची गर्दी पण खूप होत आणि भजनाचं पण नियोजन म्हणजे आयोजन केलं होतं. भजन पण खूप चांगल्या प्रकारे गान गायन तिथं सुरू होतं. आज काय बनवणार आलेस उपवासला अजून?
छोले, वरण भात.
आणि किती वाजता उपवास सोडायचा आहे?
साडेआठला.
आणि शेवट सोमवार आहे ना?
हो.
बर, लवकर कर बाई, मला बी लई जे म्हणजे भूक लागले, उपवास पण सोडायचा आहे.
बर बर दादा, करतो.
तर आता मी जेवलोय, म्हणजेच उपवास सोडलोय. आता रात्रीच्या बरोबर दहा वाजलेले आहेत, म्हणजे जरा वेळ झाला जेवायला. तर माझ्या बहीण त्यांनी जेवायला सोडून म्हणजे आता मोबाईल बघत आहे. तर तुम्ही बघा आणि तुम्ही कमेंट करून सांगा की त्यांना काय करावं. त्यांना किती समजावून सांगते पण त्यांना अजिबात ऐकत नाही आहे. त्यामुळे दाखवतो मी. अगं जयश्री, जेवलीस का नाहीस ग? अगं जयश्री,
तुला दाखवतो उठल्याबरोबर.
अरे ती जेवली नाही तर ना वरचं देव खाली येईल.
जयश्री जेव ग, उठ लवकर. तर तुम्ही आता बघितलाय की ते दहा वाजून सुद्धा जेवत नाही, मोबाईल बघते. म्हणजे आजकालची जे परिस्थिती आहे, फक्त आजकालच्या मुलांना फक्त मोबाईल पाहिजे, मोबाईलशिवाय बाकीचं काही नाही. तुम्ही म्हणताय की आता हा व्हिडिओ करतोय या काय आम्हाला शहाणपण दाखवतोय, तसं काही नाही आहे. मी जे करत परिस्थिती करत परिस्थिती तुम्हाला दाखवतोय, म्हणजे माझ्या घरात पण असंच आहे, पण हे पण प्रत्येकाच्या घरात असतोच. तर आजकालच्या मुलांना एवढं एवढं सांगायचं की एवढं पण मोबाईल महत्त्वाचा नाही की आपण जेवाय सोडून मोबाईल बघतोय. तर माझ्या सिस्टरला तुम्ही काय सांगायचा प्रयत्न करणार आहे ते माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.